भारतीय समाज हा तसा स्थितिस्थापकवादी आहे. प्रचलित व्यवस्थेला किंवा नियमांना आपण शेकडो वर्ष कवटाळून बसतो. मग ती व्यवस्था किंवा ते नियम कितीही अन्यायकारक असोत. या नियमांविरुद्ध आवाज उठवणाऱ्या बंडखोरांना आपल्याकडं फारसं चांगल्या दृष्टीनं पाहिलं जात नाही. आणि मग असा आवाज उठवणारी कोणी स्त्री असेल तर मग तर प्रस्थापित व्यवस्थेचं धाबच दणाणतं. स्त्री हा भारतीय सामाजिक उतरंडीतला सगळ्यात मोठा पीडित घटक आहे. मग ती स्त्री मनोरंजन विश्वातली मोठी स्टार असली तरीसुद्धा. स्त्री अभिनेत्यांची एक ग्लॅमरस बाजू आहे. त्यांचे ते उत्तम पोशाख, रेड कार्पेटवर त्यांचं चालणं, त्या जिथं जातील तिथं त्यांच्याभोवती उडालेली चाहत्यांची आणि पापाराझींची झुंबड, त्यांचा कॅमेऱ्यासमोरचा हसरा आणि प्रसन्न वावर, त्यांचे ते डोळे लखलखून टाकणारे ग्लॅमर. पण या स्त्रियांच्या स्टारडमची दुसरी एक काळोखी बाजूसुद्धा आहे, ज्याच्याकडं फारसं कुणाचं लक्ष जात नाही. कास्टिंग काऊच किंवा त्यांचं सतत होणारं बॉडी शेमिंग, त्यांच्या लैंगिक आयुष्यावरून त्यांच्यावर उठवली जाणारी प्रश्नचिन्ह, सोशल मीडियावर होणारं कमरेखालचं ट्रोलिंग, आजूबाजूला जवळचे मित्रच शिल्लक न राहिल्यामुळं त्यांच्यामध्ये आलेलं एकटेपण आणि असे अनेक पैलू या काळोख्या बाजूला आहेत. आज आपण मनोरंजन क्षेत्रातल्या अशा काही स्त्रियांबद्दल बोलणार आहोत ज्यांनी या अन्यायकारक आणि काळोख्या बाजूबद्दल आवाज उठवला. आता या स्त्रिया कदाचित सगळ्यात मोठ्या स्टार नसतील, त्यांचे इंस्टाग्रामवर लाखो फॅन्स नसतील, त्या मोठ्या प्रमाणावर जाहिराती करत नसतील, पण त्या खऱ्या रॉकस्टार आहेत. कारण त्यांनी फक्त Victim होण्याचं नाकारलं आणि व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवला. काही लढे.
Sample complete. Ready to continue?